कलाश्री संगीत मंडळ आणि औंध सोशल फाउंडेशन यांच्या वतीने येत्या 14, 15 आणि 16 जून रोजी भारतरत्न pandit bhimsen joshi sangeet महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महोत्सवाचे संयोजक औंध सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिजीत गायकवाड, कलाश्री संगीत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पंडित सुधाकर चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कलाश्री संगीत मंडळाचे मिलिंद कांबळे, सच्चिदानंद कुलकर्णी, अरविंद पाटील, शिरीष नाईक आदी उपस्थित होते. महोत्सवाचे हे 11वे वर्ष असून हा महोत्सव भारतरत्न pandit bhimsen joshi रंगमंदिर औंध येथे संपन्न होणार आहे. महोत्सवाची सुरुवात 14 जून रोजी सायंकाळी 5 वाजता प्रसिद्ध गायक श्रीनिवास जोशी यांच्या शास्त्रीय गायनाने होणार असून महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 16 जून रोजी शर्वरी जेमेनिस यांच्या कथ्थक नृत्याने महोत्सवाची सांगता होईल. यंदाचा भारतरत्न pandit bhimsen joshi पुरस्कार अमेरिकेतील पंडित सतीश तारे यांना प्रदान करण्यात येणार असून या महोत्सवाचा रसिकांनी लाभ घेण्याचे आवाहन अभिजीत गायकवाड आणि पंडित सुधाकर चव्हाण यांनी केलं आहे.
जोशी, pandit bhimsen जोशींचे चिरंजीव यांचं गाणं आहे. त्यानंतर एक मोहिनी असा एक वाद्यवृंद आहे शास्त्रीय संगीताचा, त्याच्यामध्ये 5 लेडीज कलाकार आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे. त्यानंतर कुमार गंधर्व यांचे नातू भुवनेश कोमकली यांचं गायन होणार आहे. दुसऱ्या दिवशी शाश्वती चव्हाण ही गाणार आहे. त्यानंतर शाश्वती चव्हाण, अक्रम खान म्हणून एक मोठे इंटरनॅशनल तबलावादक आहेत दिल्लीचे, त्यांचा तबला सोलो आहे. आणि शेवटी विदुषी पंडिता देवकी पंडित यांचं गायन होणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी कलकत्त्याचे अर्शद अली खान म्हणून यांचं गाणं आहे, शास्त्रीय गायन. त्यानंतर अमेरिकेमध्ये सतीश तारे म्हणून एक तबलावादक आहे, तर त्यांचं खूप मोठं काम आहे. तिथे 400 विद्यार्थी आहे आणि आपल्या भारतीय संगीताचा प्रचार प्रसार अमेरिकेत करतात. त्यांची मोठी संस्था आहे तिथे. तर मी अमेरिकेला गेलो होतो, त्यांचं काम बघितल्यावर मला वाटलं की त्यांना pandit bhimsen joshi हा पुरस्कार द्यावा, म्हणून त्यांना आपण pandit bhimsen joshi हा पुरस्कार देतो आहे. आणि शेवटी अभिनेत्री शर्वरी जेमिनीस कथक डान्स यांनी कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. असं 3 दिवसाचे कार्यक्रम आहेत.
असेल तिथं की बरेच ज्येष्ठ येतात, त्यांचा गोळ्यांचा टाईम असतो, एक औषधांचा टाईम असतो, मग त्यांना घरी जायला लागतं, पण कार्यक्रमाला थांबायचं असतं. तर या कारणाने आम्हाला एक सूचना होती, ते मागच्या वर्षीपासून आम्ही ही मिनी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. दुसरी गोष्ट, औंध परिसरात रसिक भरपूर आहेत आणि त्यात ज्येष्ठ नागरिक भरपूर आहेत. तर संध्याकाळी काय होतं, कार्यक्रम जेव्हा संपतो त्यावेळेस त्यांना जाण्यायेण्याची पण गैरसोय होते. तर ती आम्ही व्यवस्था आम्ही रिक्षा त्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं याची प्रसिद्धी होईल यासाठी आपण आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार
आमदार सिद्धार्थ.
सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या हस्ते होणार आहे.